दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी तीन दिवसांपासून पालघर जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आचरीगड डोंगर परिसरातून आलेल्या पुराच्या पाऱ्यामुळे आंबेडा गावातील नाला वाहू लागल्यानं परिसर जलमग्न झालाय या पुराच्या पाण्याचा मोठा फटका स्थानिक पोल्ट्री व्यावसायिकांनाही बसलाय पोल्ट्री शेतकरी निलेश पावडे यांचा भाऊ चालवत असलेल्या पोल्ट्री फार्म मध्ये अचानक पाणी घुसलं पाण्याचा वेग इतका प्रचंड होता की तब्बल पाच ते सात हजार कोंबड्या बुडून मृत्युमुखी पडल्या या दुर्घटनेमुळे शेतकऱ्याला प्रचंड आर्थिक तोटा सहन करावा लागला या आपत्तीमुळे हवालदिल झालेल्या शेतकरी कुटुंबियांनी शासनाकडे तातडीनं योग्य ती नुकसान भरपाईची मागणी केली दरम्यान पालघर सोबतच मुंबई रायगड आणि ठाणे जिल्ह्यातही मुसळधार पावसामुळे परिस्थिती गंभीर झाली जोरदार वाऱ्यांसह कोसळणाऱ्या पावसामुळे सामान्यांचं दैनंदिन जीवन विस्कळीत झालंय शेतकऱ्यांनाही याचा मोठ्या प्रमाणावर फटका बसतोय यंदाचा मान्सून फक्त शेतीपुरताच मर्यादित न राहता पोल्ट्री सारख्या व्यवसायांनाही मोठा फटका देत असल्याचे चित्र दिसून येत आहे न्यूज ब्युरो दश पोलीस न्यूज